MIDC येथील रेणुका माता मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमा झाले आहेत. आमदार संग्राम जगताप यांचे फोटो व भगवे झेंडे घेऊन कार्यकर्त्यांनी मोटारसायकल रॅली काढली. तसेच भगव्या गुलालाची उधळण केली आहे. 18व्या फेरीत 32,203 मतांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संग्राम जगताप आघाडीवर. कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. जय श्रीराम, विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा, आमदार संग्राम भैया जगताप यांचा विजय असो या घोषणा देऊन कार्यकर्त्यांनी भगवा गुलाल उधळला. कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसत आहे.
हिंदू धर्म की जय. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. जय श्रीराम, जय श्रीराम. काय म्हणता नगर कर कसा पडला कळमकर, विश्वास जुना विश्वास जुना.
जय श्रीराम, जय श्रीराम. जनता कैसा हो, संग्राम भैया जैसा हो. नगर का नेता कैसा हो, संग्राम भैया जैसा हो. 5 डॉलर फांसी पर, संग्राम भैया कुर्सी पर. 5 डॉलर फांसी पर, संग्राम भैया कुर्सी पर.
आज अहमदनगर विधानसभा मतदारसंघाचा निकाल जाहीर होत असताना आम्हा माता भगिनींना संग्राम भैयांसाठीचा आनंद हा अतिशय वेगळा आहे. आपल्याला माहिती आहे, गेले 10 वर्ष अविरत संग्राम भैया नगर शहरासाठी विकासात्मक कामं करत, विकासाचं ध्येय घेत अविरत नगर शहराची सेवा करत आहेत. त्याचीच एक प्रचिती आणि त्याच रूपाने लाडक्या भावाला एक लाडक्या बहिणीने देणगी म्हणून संग्राम भैयांना आज विजयी केलेला आहे. निश्चितपणाने कार्यकर्ते म्हणून आणि आम्ही महिला कार्यकर्ते म्हणून संग्राम भैयांसाठी आम्हाला अतिशय आनंद होत आहे. निश्चितपणाने ज्या दिवशी आम्ही गणपतीसमोर नारळ फोडला होता त्याच दिवशी आम्ही सांगितलेलं होतं की या ठिकाणी आम्ही विजय प्रचाराचा नारळ फोडत आहोत, तर याच ठिकाणी विजयाचा गुलाल देखील घ्यायला आम्ही येणार आहोत. आणि निश्चितपणाने संग्राम भैयांनी केलेल्या विकासात्मक कामांवरती आम्हाला विश्वास होता आणि विकासात्मक कामाच्या दृष्टिकोनाने संग्राम भैयांचा विजय आज या ठिकाणी झाला.
प्रथम नगर शहराचे सर्व मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे सर्व महिला वर्गाने की लाडक्या भावाच्या पाठीशी त्यांच्या लाडक्या बहिणी ठामपणे उभ्या आहेत आणि नगरमध्ये घराघरात मनामनात रणसंग्राम म्हणजे संग्राम भैयाच आहेत हे आज सिद्ध झालेले आहे. आणि आमच्या राष्ट्रवादीच्या महिलांचा तर मी शब्दच सांगू शकत नाही, आम्हाला एवढा आनंद झालेला आहे की आज आमच्या भैयांचा गुलाल आलेला आहे आणि आमचे संग्राम भैया सर्वाधिक मताधिकांनी आज विजयी झालेले आहेत. आमचे संग्राम भैया आतापर्यंत आमदार होते, यापुढे नामदार होणार आहेत. याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते.
नमस्कार. नगरचे आमदार संग्राम भैया जगताप आज आघाडीवर आहेत. खरंच महिलांनी खूप भरघोस आज महिलांनी प्रचंड मतांनी निवडून दिलेला आहे भैयांना. खरंच लाडक्या बहिणींचे खरंच मनापासून धन्यवाद आणि संग्राम भैया खूप मतांनी निवडून आल्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
नगरचा आमदार कैसा हो?
संग्राम भैया जैसा हो.
नगरचा आमदार कैसा हो?
संग्राम भैया जैसा हो. विश्वास जुना.
संग्राम भैया पुन्हा.
विश्वास जुना.
संग्राम भैया पुन्हा.
संग्राम भैया, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
प्रतिनिधी समर्थ गोसावी, अहिल्यानगर.